नमस्कार मित्रांनो, तर आज आपण आलो आहोत aai Ekvira देवी या देवीच्या दर्शनासाठी. हे मंदिर आहे स्थित एकदम उंच पहाडावर. इथे बघू शकता तुम्ही किती उंच उंच असं पहाड आणि इथे या पहाडांवर कोरल्या गेलेले काही रूम वगैरे. तर हे जे आहे हे कोरल्या गेले होते सम्राट अशोका या राजाच्या काळामध्ये. आणि इथे जेव्हा आपण अंदर एंट्री घेतली आम्ही, तेव्हा आम्हाला एक असं वेगळं दृश्य बघायला भेटलं. ही जे आहे ही होती आपल्या भारताची आधुनिक आर्किटेक्चर, म्हणजेच की जुन्या काळातल्या लोकांची एक वेगळी आर्किटेक्चर जे की हाताने पूर्णपणे बनवले गेले होते. बघू शकता तुम्ही इथे हत्ती वगैरे, त्यानंतर स्त्री पुरुष यांच्यासुद्धा मूर्त्या होत्या. सम्राट अशोका, गौतम बुद्ध यांच्याही काही मूर्त्या इथे आम्हाला बघायला भेटल्या. त्यानंतर प्रत्येक पिल्लरवर इथे जुन्या काळातलं काही ना काहीतरी लिहिलेलं होतं. ती भाषा आम्हाला कळत नव्हती, परंतु आम्ही ते पूर्ण असं बघितलं, कारण इथे प्रत्येक जो पिल्लर होता तो एक जुन्या काळातला होता. तर मित्रांनो, असं हे एक ही जी जागा आहे ही एक मेडिटेशनची जागा होती जी आम्हाला बघायला भेटली. तर व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.